श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? सर्व काही ठीक आहे ना? आम्ही आपणास आज ऐकवणार आहे 23वी कथा साळी ठरला नशीबवान आणि 24वी कथा दत्तभक्ताला न्याय मिळाला याविषयी. आपण नेहमी मी आपणास सांगते श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनातील कथा, त्यांनी केलेल्या लीला, त्या आपणास कशा वाटतात ते सांगा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे लिहित जावा स्वामी भक्तांनो. त्यामुळे मला पण एक प्रेरणा मिळते आणि कथेतूनही तुम्हालाही प्रेरणा मिळते. मी स्वामी सेवेकरी आज चालू करत आहे आपणास सांगण्यास कथा. त्याआधी आपण श्री स्वामी समर्थ यांना प्रार्थना करूया. हे स्वामी गुरुवर्य, तुमचा कृपा आशीर्वाद कृपादृष्टी सदैव आमच्यावर निस्सीम राहू देत. तुमच्याबद्दलची श्रद्धा सदैव आमच्या मनात वास करू देत. सगळ्यांचं कल्याण करावं. काय चुकलं असेल तर आम्हाला माफ करावं. तुम्ही जे काही कराल ते आमच्यासाठी योग्यच असेल. आमची श्रद्धा तुमच्यावरनं ढवळून देऊ नका. सगळ्यांचं कल्याण करावे व त्याचबरोबर तुमचा वरदहस्त सदैव आमच्या मस्तकावर असू देत आणि आमचे मस्तक सदैव तुमच्या चरणी लीन असू देत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आज आता आपण ऐकूया 23वी कथा साळी ठरला नशीबवान. श्री स्वामी समर्थांची कीर्ती चहू दिशांना पसरली होती. श्री स्वामींच्या चरणावर डोके ठेवून असंख्य भक्त श्रींचा आशीर्वाद घेत होते. त्यावेळी मंगळवेढ्याला श्री स्वामींचे अनेक भक्त होते. सर्वांच्या मनात त्यांची भक्ती होती. त्याच गावात एक साळी आपल्या जुन्या पुराण्या घरात आपल्या कुटुंबासह राहत होता. तो अतिशय गरिबीत दिवस काढत होता. मोलमजुरी हेच त्याच्या उपजीविकेचे साधन होते. तो नेहमी देवाचा धावा करायचा आणि म्हणायचा की, देवा, मी असा कोणता गुन्हा केला आहे की माझ्या वाट्याला असे दारिद्र्याचे जगणे आले आहे? तशातच त्याची भेट एका स्वामी भक्ताशी झाली. त्या व्यक्तीने साळ्याला श्री स्वामी समर्थांची महती सांगितली आणि म्हणाला, तू अक्कलकोटला जाऊन श्रींच्या चरणावर माथा टेकव, त्यांची मनोभावे भक्ती कर, तुझे कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. त्या स्वामी भक्ताचे बोलणे ऐकून साळ्याच्या मनात देखील अक्कलकोटला जाऊन श्री स्वामींचे दर्शन घेण्याची इच्छा निर्माण झाली. आपल्या पत्नीशी बोलून मग एके दिवशी तो अक्कलकोटला आला. अक्कलकोटला सर्वत्र भक्तिमय वातावरण होते. ते बघून तो सुखावला. त्याला स्वामींच्या दर्शनाची अधिकच ओढ लागली. त्याने स्वामींचा पत्ता शोधून काढला. तेथे जाऊन बघतो तर तेथे भक्तांची मोठी गर्दी होती. गर्दीतून वाट काढत पुढे जाऊन त्याने श्री स्वामींचे दर्शन घेतले. श्री स्वामींचे ते तेजस्वी रूप बघून तो साळी भारावला. पुढे जाऊन त्याने श्रींच्या चरणावर डोके ठेवले. श्री स्वामींवर त्या क्षणी त्याची भक्ती जडली.
मनात स्वामींचे रूप साठवून तो साळी परत मंगळवेढ्याला आला. पण त्या दिवसापासून तो साळी क्षणभरही स्वामींना विसरू शकला नाही. अहोरात्र त्याने श्री स्वामींची मनोभावे भक्ती केली. अधूनमधून तो अक्कलकोटलाही श्रींच्या दर्शनाला जाऊ लागला. पण स्वामींना आपले दुःख त्याने कधी बोलून दाखवले नाही. तो साळी जरी काही बोलू शकला नसला तरी स्वामी तर सारेच जाणत होते. अनेक महिने त्याने स्वामींची भक्ती केली. एके दिवशी अखेर स्वामींना त्याची दया आली. एके दिवशी रात्री त्या साळ्याला एक स्वप्न पडले. स्वप्नात त्याला स्वामी दिसले. स्वामी त्याला म्हणाले, तुझे वडील खूप मोठे व्यापारी होते. तुझी आई अतिशय धार्मिक वृत्तीची होती. दोघांनी मिळून हे घर बांधले. घराच्या मागच्या वाड्यात त्यांनी तुळशी वृंदावन बांधले होते. त्या वृंदावनाखाली तुझ्या वडिलांनी भरपूर संपत्ती पुरून ठेवली आहे. तुझे वडील एकदा पंढरपूरला गेले होते. तिथेच ते अचानक वारले. वृंदावनाखाली संपत्ती असल्याची गोष्ट तुझ्या आईलाही माहीत नव्हती. त्यामुळे ही गोष्ट तुला माहीत नाही. ते वृंदावन खणून ती संपत्ती तू काढ व सुखाने राहा. एवढे बोलून स्वामी अदृश्य झाले. त्या स्वप्नामुळे तो साळी खडबडून जागा झाला. पहाट होत आली होती, त्यामुळे त्याला परत झोप आली नाही. सकाळी आपल्या पत्नीला त्याने स्वामींनी स्वप्नात दिलेला हा दृष्टांत सांगितला. सकाळी दोघांनी मिळून मग मागच्या वाड्यातले जुने वृंदावन खणून काढले. तेथे त्यांना खरोखरच धनाचा मोठा साठा सापडला. त्यांचे भाग्य उजळले. स्वामींची कृपा त्यांना अनुभवायला मिळाली. अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. साळी आता दरिद्री राहिला नव्हता. पुढे त्याने मोठा व्यापार सुरू केला व स्वामी भक्ती करत आयुष्य जगत राहिला. त्यामुळे श्री स्वामी समर्थ हा जप आपण नेहमी करावा. उठता बसता, चालता बोलता, काम करताना, हे सारखं येता जाता सदैव आपल्या मुखात श्री स्वामी समर्थ हा जप असावा, हे मी तुम्हाला आवर्जून नेहमी सांगते. चला आता अजून आपण ऐकूया 24वी कथा, दत्तभक्ताला न्याय मिळाला. वाई हे श्री क्षेत्र म्हणून प्रसिद्ध होते. तेथे एक दत्तभक्त राहत होता. तो नित्यनियमाने श्री दत्तसेवेसाठी गाणगापूर येथे जात असे. त्याने एकदा अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थांची महती ऐकली. तेव्हा तो श्री स्वामींच्या दर्शनासाठी अक्कलकोटला आला. श्रींच्या दर्शनामुळे भारावून जाऊन त्याच्या मनात स्वामींवर भक्ती जडली. तो तेथेच श्री स्वामी समर्थांच्या सेवेत राहिला. अक्कलकोटला श्री स्वामी समर्थांच्या रूपाने प्रत्यक्ष गुरुदत्तच अवतरल्याची त्या दत्तभक्ताची खात्री पटली होती. त्यामुळे तो अधिकच श्री चरणापाशी लीन झाला. अनेक दिवस स्वामींच्या सेवेत राहिल्यानंतर एके दिवशी तो स्वामींना हात जोडून म्हणाला, महाराज, आपली आज्ञा असेल तर मी आपल्याला काही सांगू इच्छितो. त्यावर महाराज हसून म्हणाले, हं बोल, काय सांगायचे आहे?
महाराजांच्या भोवताली भाविकांची खूप गर्दी होती. तरीही हिंमत करून तो दत्तभक्त म्हणाला, महाराज, मी दत्तभक्त आहे. त्यांच्या सेवेत मी माझ्या गावी वाईला तसेच गाणगापुरात असतो. एकदा वाईला मला एक ब्राह्मण भेटले. ते मला म्हणाले, तुझ्याप्रमाणे मी देखील दत्तभक्त आहे. मला दत्तांचे अनुष्ठान करायचे आहे. त्यानंतर मला ब्राह्मण भोजनही घालायचे आहे, पण ते करण्यासाठी माझ्याकडे तुर्तास पैसे नाहीत. 2-3 दिवसात माझी हुंडी येणार आहे, तेव्हा मला पैसे मिळतील. तोवर तुम्ही मला 25 रुपये उधार द्या. माझे पैसे आले की मी तुम्हाला तुमचे पैसे परत देईन. महाराज, त्याच्यावर विश्वास ठेवून मी त्याला 25 रुपये उधार दिले. ते घेऊन त्या ब्राह्मणाने लगेच पोबारा केला. माझे पैसे बुडाले. महाराज, आपण प्रत्यक्ष गुरुदेव दत्त आहात, त्रिभुवनाचे स्वामी आहात. तुमच्या नावाने पैसे दिले हा गुन्हा ठरला का? माझे गरिबाचे नुकसान झाले. त्याचे बोलणे ऐकून महाराज काहीच बोलले नाहीत. जमलेले भक्त मात्र एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. थोड्या वेळाने महाराजांनी त्या दत्तभक्ताला मागे वळून बघायला सांगितले. त्या दत्तभक्ताने मागे वळून बघितले तर मागे गर्दीत त्याला फसवणारा ब्राह्मण उभा होता. दत्तभक्ताने धावत जाऊन त्याला धरला आणि आपले पैसे मागू लागला, पण तो बदत नव्हता. दोघांचे भांडण सुरू झाले. ते बघून गोविंदराव टोळ आणि इतर लोकांनी मध्यस्थी केली. तेव्हा त्या ब्राह्मणाने आपली लबाडी कबूल केली. त्याच्याकडे काहीच पैसे नव्हते, पण पोती, तांब्या, भांडे व इतर जिन्सा होत्या. त्या दत्तभक्ताला द्यायला लावल्या व भांडण मिटवले. महाराजांपाशी येऊन तो दत्तभक्त म्हणाला, महाराज, आपल्या कृपेने मला न्याय मिळाला, माझे पैसे मिळाले. त्यावर महाराजांनी त्याला वाईला परत जाण्याची आज्ञा केली. अशा या दोन कथा मी आपणास ऐकवल्या आहेत. त्यातून आपणाला बरीच प्रेरणा मिळते. आपण कसे वागावे, कसे राहावे याबद्दलही आपणाला त्यातून ज्ञान मिळते. त्याचबरोबर आपण लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब हे जरूर करावे. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे. त्याचबरोबर आपण ही कथा इतर तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्र परिवाराला असं तुम्ही पाठवा, शेअर करा. त्याच्यामुळे अनेक स्वामी भक्तांनाही ती वाचण्यात येईल, ऐकवण्यात येईल. त्यामुळे त्यांनाही बरे होईल, त्यांचे कल्याण होईल. त्याचबरोबर आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी अर्पण करते. काय चुकलं असेल तर त्यांनी मला माफ करावं. आपण सदैव श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र जरूर म्हणत जाऊया. त्याच्यामुळे आपले सर्वांचे भाग्य उजळते, कल्याण होते. असं म्हणू नका की मी एवढी सेवा करतो, मी एवढी पूजा पाठ करतो, पण मला त्याचे फळ मिळत नाही. तसे नसते. स्वामींचे सर्वांकडे लक्ष असते. ते आवर्जून सगळ्यांना योग्य मार्ग दाखवतात, योग्य दिशा दाखवतात.
जेव्हा आपले भोग संपतात तेव्हा आपणास सर्व काही ते दुपटीने मिळते. भोग हे सर्वांना भोगावेच लागतात हे नेहमी लक्षात ठेवा. ते पण ते भोग कमी करण्याचं काम हे श्री स्वामी समर्थ आवर्जून करतात. आम्हाला त्याचा खूप चांगला अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ हे नाव तुमच्या सतत मुखाशी असू देत, ते खूप काही अवघड नाही. त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थ हे नेहमी आपल्या मुखात असू देत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.